हाय, हॅलो, नमस्ते. मी मनीषा पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी वांगी तोडणार आहे, मिरच्या, दोडके आणि भेंडी. तर पहा तुम्ही व्हिडिओला स्किप न करता. तर इकडे मी काही भेंड्या वगैरे तोडून घेतल्या होत्या आणि इकडं पहा आपल्या कसं मिरच्या गळून पडलेत खाली, खराब होऊन, लाल होऊन, काही अशा खराब होऊन गळून पडलेत. तर त्या पण पाहत होते मी. आणि इकडे मी दोडके पण तोडून घेतले होते, 2 दोडके आणि एक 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 भाजी होईन एवढं निघलं होतं. आणि इकडे तुळस पण खूप मोठी झाली, खूप असे सगळं जास्त गिचमीड काला झाला, इकडे खूप गर्दी झाली. तर आता हे थोडी कमी करावं लागणार आहे आपल्याला. आणि मिरच्या बघा कशा लाल झालेत, काही जळायला पण लागले त्यांचे पानं वगैरे. तर आता साफसफाई करून घ्यावी लागेल. तर इकडं बघा असे बारीक बारीक वांगे आलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये ना जास्त करून हे बघा किती सुंदर असं वांग आले. तर आता ही वांगे मी तोडून घेते आणि याच्यामध्ये जास्त सदाफुले आलेली आहे, ती पण आपल्याला कमी करावी लागणार आहे. खूप अडचण झाली आहे झाडांमुळं. तर बघा काही वांग्यांना असे फुलं आलेत आणि वांगे खूप मोठी झालेत, फुलं पण खूप आली. मिरच्या जळून चाललेत इकडं, लाल झालेत, कशामुळं काय माहीत नाही. अडचण तर खूपच झालेली आहे, आता ती थोडीशी कमी करावीच लागणार आहे. तर बघा इकडं मिरच्या अशा गळून पडलेत. तर आता इकडं मी वांगे तोडून घेणार आहे आणि मिरच्या पण तोडणार आहे. ज्या मोठ्या मोठ्या झालेत त्या तोडून घेणार आहे. भेंडी ते तर तोडून झाले आणि आता इकडं माझं सगळं तोडून पण झालं होतं. बघा एवढे वांगी, दोडका, भेंडी आणि किती मस्त असं आपल्या ऑर्गॅनिक गार्डनमधला दोडका, वांगी आणि भेंडी. भेंडी पण खूप अशी मोठी मोठी झालेली होती, पाहू शकता. आणि वांगी पण खूप अशी मस्त हिरवीगार छोटीशी खूप मस्त निघाली, म्हणजे नाही का अंकुरचं वांग आहे. आणि इकडं पण छोटे छोटे लागलेलेच होते. खूप मोठी झाडं झालेली आहे ती वांग्याची आणि गवत ते खूप असं झालं आहे तिथं, ते सगळं साफसफाई करावी लागणार आहे. आणि इकडे बघा आपल्या लिंबाच्या झाडाला पण मस्त असे लिंब लागलेत खूप सारे. आणि तिकडे आई त्यांचं बोलणं चाललं होतं ननंदताईंचं. तर मी हे घेऊन आले आता घरामध्ये. बादलीमध्ये बादलीच नेली होती म्हणजे मी ते तोडायला. आणि इकडं पहा एक भाजी होईल एवढी भेंडी आणि दोडका निघलाय आणि वांगे तर खूप सारी निघली, तरी आणखीन छोटे छोटे आलेलीच होती, पाहिली तुम्ही.
तर आता हे सगळं वेगळं करून घेते आणि मिरच्या पण थोड्याच निघल्या. मी जसं लागेल तसं मी तोडत असते. आणि घरी केलेला किती फायदा होतो पाहू शकता तुम्ही. कुठल्याही केमिकल न वापरलेला फवारणी करणाऱ्यापेक्षा आपलं ऑर्गॅनिक कधी पण छान. बिना फवारीचे हे वांगे, दोडके, भेंडी खायला भेटते आपल्याला घरीच्या घरी. तर आता हे सगळं मी वेगळं करत होते. मला जेवढी पाहिजे तेवढी वांगी मी ठेवली आणि बाकीचे सगळे एका कटोरीमध्ये त्या भरून ठेवली आणि दोडका आणि भेंडी पण वेगवेगळी ठेवली. तर पाहू शकता तुम्ही एवढी वांगी, भेंडी आणि मिरच्या थोड्याच निघाल्या, कारण मी काही जास्त तोडल्या नाही. खूप साऱ्या गळूनच पडलेल्या आहेत, लालसर झालेल्या आणि काही मिरच्याची झाडे पण जळून गेली. आणि हे बघा एवढा दोडका, एवढी वांगी आणि एवढी भेंडी, म्हणजे एक एक भाजी होईल एवढी ही मला ठेवली होती मी. आणि ते लाल टोकरीत, गुलाबी टोकरीतली वाटून टाकणार होते मी आई त्यांना आणि ही आमची माऊ. तर हा माझा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.